नमस्कार मंडळी, जेवताना तोंडी लावण्यासाठी जसं आपल्याला एखादी चटणी किंवा खर्डा असल्यानंतर आपण दोन घास जास्तीचेच खातो, तसंच आपण इथं टोमॅटोचाच खर्डा बनवणार आहे, जो खाल्ल्यानंतर आपण दोन घास काही चार घास जास्तीचेच खाणार, इतका भारी आपला आज खर्डा झालेला आहे. त्यासाठी आपल्याकडं हिरवे टोमॅटो तर नेहमी असतातच, तर हिरव्या टोमॅटोचा मस्त असा खर्डा आपण बनवला आहे आणि चटपटीत झालेला आहे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. त्यासाठी बघा आपण चार पाच टोमॅटो घेतलेत आणि टोमॅटो मोठे मोठे चिरून घ्यायचेत. काय त्याचा बारकावा करायचा नाही आपल्याला, त्याला नंतर वाटूनच घ्यायचं आहे, त्यामुळे मोठे मोठे चिरून घ्यायचे आणि नंतर आपण याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. जसा मिरचीचा खर्डा बनवताना आपण मिरच्या चांगल्या चटचट चटचट आवाज येईपर्यंत भाजून घेतो आणि त्याच्यावर डाग पडलेले असतात बघा, तसंच प्रकारे आपण ह्या टोमॅटोच्या तुकड्यांनासुद्धा चांगला चटचट चटचट आवाज येईपर्यंत आणि चांगले डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि आता बघा माझे टोमॅटोचे तुकडे झालेत करून. पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घेतले, तेल चांगलं गरम झाले आणि मग यामध्ये आपण टोमॅटोचे तुकडे घालणार आहे. चांगले परतवून घ्यायचेत आपण याला, पाणी नाही सुटलं पाहिजे, त्यामुळे आपण यामध्ये मीठ अजिबात घालायचं नाही. आपण मीठ नंतर जेव्हा बारीक वाटणार तेव्हाच घालायचं आहे. आता हे चांगले परतवून घ्यायचं आहे आणि याच्यात बघा लागलेच आपण मिरच्या घातलेत चार पाच तुकडे करून, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घातलेत आणि दोन चमचे जिरं घातले. मिरची तुमच्या अंदाजानं घाला, कशी तिखट आहे ते बघून, कारण माझी तर जास्तच तिखट झाली आहे. माझ्या मिरच्या जास्त तिखट असल्यामुळे माझा खर्डा एकदम झणझणीत झाला आहे. तुम्हाला जसं झणझणीत हवा असेल तर तुम्ही जास्त तिखट मिरची वापरू शकताय. आणि अर्धा अर्धी वाटी बघा आपण इथं शेंगदाणे घातलेत. हे सगळं चांगलं ना परतवून घ्यायचं आहे बघा, चांगले डाग पडेपर्यंत आपण याला परतवून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस बंद करायचा. थोडंसं गार झालं की मग आपण याला वाटून घ्यायचं आहे. आपण खलबत्त्यात ठेचू शकताय, पण काय टोमॅटो एकदम बारीक होणार नाही. आपल्याला जर बारीक चटणीसारखं हवा असेल खर्डा तर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये बघा मीठ घातलं आहे चवीनुसार, गूळ एक चमच्यावर किसून घेतला होता, एक चमच्यावर आहे तो गूळ, गूळ घातलाय आणि खूप सारी कोथिंबीर घातली आणि वाटून घेतले आणि मस्त असा बघा आपला खर्डा तयार झालाय. आपण वरून फोडणी घालून घेऊया. त्यासाठी दोन चमचे तेल गरम केले, त्यात मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडल्याशिवाय बघा बाकीचं वस्तू नंतर घालायच्या नाहीत. आणि हिंग घातलाय चिमूटभर. गॅस बंद केला आणि मस्त अशी बघा ही फोडणी आपल्या या चटणीवर या खरड्यावर घातली आहे. एक नंबर असा आपला हा खर्डा झालाय आणि चटपटीत लागतोय. तिखट जर तुम्ही केला असेल तर तिखट आणि चटपटीतचं कॉम्बिनेशन पण लय भारी लागते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. भाजी बनवण्यासाठी जर तुमच्याकडं कधी काही नसेल ना तर तुम्ही हा असला खर्डा कधी पण करून बघा, एक नंबरच लागतोय आणि पोटभर तुम्ही जेवाल एवढा भारी हा खर्डा असतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा बरं का. आणि मस्त मस्त अशा recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.